हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण झटपट असा पावटा भात तयार करणार आहोत. पावटा भातासाठी इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो, पावट्याच्या बिया एक वाटी घेतलेल्या आहेत, दोन उभे चिरून घेतलेले कांदे, दोन हिरव्या मिरच्या, दोन वाटी बासमती तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला आहे. दहा ते बारा काळी मिरी घ्यायची आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची, दोन स्टार फूल, चार छोट्या विलायची, सात ते आठ लवंग व दोन ते तीन तमालपत्र घ्यायचे आहेत. तर इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. हे तेल आता गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तर हे आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. दोन चमचे जिरे घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले छान परतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्येच आपण कढीपत्त्याची पाने घालूया. हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त लालसर असा भाजायचा नाही, तो आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या कांद्याचा कलर आता थोडासा चेंज झालेला आहे. हा मी कांदा दोन ते तीन मिनिटे छानपैकी परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आलं व लसूण याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत आपल्याला हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे छानपैकी परतवून घेतलेलं आहे. आलं व लसूण याला छान लालसर असा रंग आला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. ही तिखटवाली हिरवी मिरची आहे. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. एक मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचा फ्लेवर भातामध्ये खूप छान लागतो. तर हे मी आता एक मिनिटभर छानपैकी परतवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. एक चमचा हळद पावडर घालायची आहे. दोन छोटे चमचे गोडा मसाला घालायचा आहे. दोन चमचे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मिरची पावडर अजिबात घातलेली नाही. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर ॲड करू शकता. इथे मी हिरवी मिरची पण तिखटवाली घातली आहे, त्याच्यामुळे मिरची पावडर घातली नाही. एक वाटी पावटा घालायचा आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पावटा घातल्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. हे सर्व मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे कच्चे शेंगदाणे घालणार आहे. तुम्हाला आवडत नसतील, नाही घातले तरीही चालतील. शेंगदाणे घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भिजवून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे.
तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे भात एकदम मोकळा असा शिजतो व भाताला चवही खूप छान येते. तर इथे मी एक मोठा चमचा साजूक तूप घालणार आहे. तूप घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी याप्रमाणे इथे मी पाणी वापरलेलं आहे. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गरम पाण्यामुळे भात पटकन शिजतो व एकदम मोकळा असा होतो. तर याचा आपल्याला झाकण बंद करून घ्यायचं आहे व याच्या आपल्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता कुकर आपल्याला थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. इथे कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे.
तुम्ही पाहू शकता भात एकदम छान झालेला आहे व सुगंधही खूप छान असा येत आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे भात एकदम मोकळा असा शिजला आहे. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही पावटा भाताची रेसिपी बनवून तयार झाली आहे. हा पावटा भात चवीला खूप छान व अप्रतिम असा झाला आहे. ही पावटा भाताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.